आजी पण
काय झालं ह्याचं?
अगोदरचा विषय 19-12 मध्ये. हो.
संदर्भ काय?
स्वर्गीय महादेव मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी आणि त्यांची जी क्रूर हत्या झाली त्याचे फोटो समोर आल्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांचा उद्याच्या 1 तारखेला 1 ऑगस्टला असलेला वाढदिवस सगळे कार्यक्रम कॅन्सल केले. ते वाढदिवस साजरा न करता 1 ऑगस्टला बीड येथील रामकृष्ण लॉन्स येथे दुपारी 12 वाजता बैठक मनोजदादांच्या उपस्थितीत होणार आहे. या बैठकीला सर्वपक्षीय लोकांना निमंत्रण दिलेलं आहे. तसेच स्वर्गीय महादेव मुंडे यांचे कुटुंबीय त्या बैठकीला येणार आहेत. वाढदिवस करण्यापेक्षा स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या त्या माऊली ज्या ज्ञानेश्वरीताई मुंडे आहेत त्यांना ज्या न्यायाची अपेक्षा आहे तो न्याय त्यांना मिळावा म्हणून मनोजदादांनी स्वतःचा वाढदिवस कॅन्सल करून वाढदिवसाचे सगळे कार्यक्रम कॅन्सल करायला सांगून त्या बैठकीला ती स्वतः आणि महादेव मुंडे यांचे कुटुंबीय उपस्थित राहणार आहेत.
अंदाजे काय दिशा ठरणार आहे त्या दृष्टीने कसं काय?
स्वर्गीय महादेव मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी ही बैठक बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय शांतताप्रिय नागरिकांनी आयोजित केली आणि काही लोकांनी मनोजदादांना तिथं निमंत्रण दिलेलं आहे काल. त्या अनुषंगानं मनोजदादांनी त्या बैठकीला येण्याचं मान्य केलं आहे आणि नक्कीच बीड जिल्ह्याचं जे नाव थोडंसं खराब झालं आहे, बीड जिल्ह्यात जातीय संघर्ष निर्माण झाल्याचं चित्र निर्माण केलं जातं आहे, परंतु आजही बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माचे लोक अन्यायाच्या विरोधात एकत्र येतात हे दाखवण्यासाठी उद्याची बैठक एक दिशादर्शक ठरणार आहे.